घरातील निर्णय जोपर्यंत मोठ्यांच्या सल्ल्याने घेतले जातात तोपर्यंत घर शाबूत राहते, पण जेव्हा सगळे स्वतःला मोठं समजू लागतात तेव्हा मात्र घर काबूत राहत नाही. पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसं मनानं पराभूत असतात ती रणात जिंकूच शकत नाही आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात ती रणात पराभूत होऊच शकत नाही. पहिल्यांदा मन जिंकणे जास्त महत्त्वाचे, रण मग आपोआप जिंकले जाते. सोन्यात जेव्हा हिरा जडवला जातो तेव्हा तो दागिना सोन्याचा नाही तर हिऱ्याचा बोललेला जातो. तसंच देह हा सुद्धा माणसाचं सोनं आहे आणि कर्म हा हिरा आहे. हिऱ्यामुळे जसं सोन्याचं मूल्य वाढतं तसेच आपल्या चांगल्या कर्मामुळे आपल्या देहाचं मूल्यही वाढतं. प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान रंग पालटताच झाडही त्याला अलगद खाली टाकतं. देवाने आपल्या शरीराची रचनाच अशी केली आहे की आपण स्वतःची पाठही थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथही मारू शकत नाही. म्हणूनच तर माणसाला हितचिंतकांची आणि निंदकांची नेहमीच आवश्यकता आहे. जगातील कोणतीही वस्तू कितीही महागडी असू द्या, परंतु देवाने तुम्हाला जी झोप, शांती आणि आनंद दिला आहे त्यापेक्षा मौल्यवान कोणतीही गोष्ट नाही. प्रेम म्हणजे नक्की काय असतं? नकळत होणारा नयन संवाद, पहिल्या स्पर्शाने लक्षात येणारं कोड, एकमेकांसाठी असलेला आदर, एकमेकांची वाटणारी काळजी, भूतकाळाचा स्वीकार करणं, भविष्यात नेहमी सोबत राहण्याचा दिलेला वचन, विश्वास आणि जबाबदारी यांचा विचार करून केली जाणारी कृती, एकमेकांवर असलेला विश्वास, एक अतूट नातं. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. आयुष्य छान आहे, थोडे लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवे ते, दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. मेलेल्या माणसाला खांदा देणे याला लोक पुण्य समजतात, पण नियतीसमोर हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना दहा वेळा विचार करतात. कुणाच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा उद्योगात पडा, खूप प्रगती होईल. कारण समाजात दुसऱ्याच्या घराला आग लावून स्वतःची वांगी भाजणाऱ्यांची संख्या जास्त वाढली आहे. अशा लोकांना ओळखा व चाव पावल दूर राहा.
माणूस दुसऱ्यांची कणभर चूक जगभर पसरविण्याचा प्रयत्न करतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करत राहतो. जीवन जगताना जगाचा जास्त विचार करू नका, कारण जग ज्याच्याकडे काही नाही त्याला असतं आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावर जळतं. खोट्या माणसाचा मोठा आवाज खऱ्या माणसाला शांत करतो, पण खऱ्या माणसाचं मौन खोट्या माणसाला मुळासकट उखडून टाकतो. कुणी विचारलं आयुष्यात काय गेलं आणि काय मिळालं, सरळ सांगा की जे गेलं ते कधीच माझं नव्हतं, जे मिळालं ते देवाने माझ्यासाठीच ठेवलं होतं. माझं आणि देवाचे एक सुंदर नातं आहे, जिथे मी जास्त मागत नाही व देव मला कधीच कमी पडू देत नाही. मूर्ख व्यक्तीची पाच लक्षणे असतात: गर्व, अपशब्द, क्रोध, हट्टीपणा आणि दुसऱ्यांच्या मताचा अनादर करणे. तोंडावर तिरस्कार करणारी लोक परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोक जास्त घातक असतात. कमी वयात माणूस समजदार असाच नाही होत. काहींना लोक समजदार बनवतात तर काहींना परिस्थिती, आणि समजदारीची भाषा तेच वापरतात ज्यांना कमी वयात जास्त वाईट दिवस पाहिलेले असतात. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं पण राहून पाहायचं, मग समजण्याच्या पलीकडचीही उत्तर मिळत असतात.